नमस्कार, Leena's Food Marathi मध्ये मी लीना आपलं स्वागत करते. जून महिना आला असला तरी उन्हाळा अजून जाणवत आहे. अशा वेळी स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल किंवा भाज्यांची कमतरता असेल तर तेव्हा आजची ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग आजची ही रेसिपी करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. अर्धी वाटी ताजी पुदिन्याचे पाने बारीक चिरून घेतलेले आहेत. अर्धी वाटी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहेत. चार हिरव्या मिरचीचे तुकडे, एक टीस्पून बडीशेप, मीठ चवीनुसार, अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे. तुम्ही याच्याऐवजी वाळलेले डाळिंबाचे दाणेसुद्धा घेतले तरी चालेल. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथे मी दीड वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही लांब दाण्याचा तांदूळ घेतला तरी चालेल. दोन मध्यम आकाराचे बटाटे साल काढून त्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत आणि फोडी पाण्यात घातलेल्या आहेत. या बटाट्याच्या ऐवजी तुम्ही छोटे बटाटे मिळतात ते घेतले तरी चालेल. तेल, तूप, दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. एक टीस्पून जिरे, चार वेलची, सहा लवंग, सहा काळे मिरे, अर्धा इंचाचे दालचिनीचे दोन तुकडे घेतलेले आहेत आणि दोन तमालपत्राची पाने. pulao करायच्या अगोदर आपण तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात आणि दहा ते पंधरा मिनिटे पाण्यात भिजत ठेवूया. तांदूळ भिजत आहे तोपर्यंत आपण पुलावसाठी लागणारी चटणी तयार करूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिन्याची पाने, कोथिंबीर, लसूण पाकळ्या, हिरव्या मिरचीचे तुकडे, बडीशेप, मीठ, आमचूर पावडर आणि दोन चमचे पाणी घालूया आणि याची मऊसूत पेस्ट तयार करून घेऊया. पुलावसाठी लागणारी आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण या बटाट्याच्या फोडींना काटे चमच्याने असे टोचे मारून घेऊयात. सर्व बटाट्यांच्या फोडींना टोचे दिल्यानंतर याच्यात वाटलेली पुदिना आणि कोथिंबीरची निम्मी चटणी घालूयात. निम्मे चटणी आपण फोडणीमध्ये घालणार आहोत. चटणी सर्व बटाट्याच्या फोडींना व्यवस्थित लागेल अशी मिक्स करून घेऊयात.
बटाट्याच्या फोडींमध्ये चटणी मुरण्यासाठी पाच ते सात मिनिटे बाजूला ठेवूयात. कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल घालूया. तेल चांगलं गरम झाले की यामध्ये एक चमचा तूप घालूया. pulao करण्यासाठी तुम्ही फक्त तेल किंवा तुपाचा वापर केला तरी चालेल. तेल आणि तूप चांगलं गरम झाल्यानंतर तमालपत्राची पाने, लवंग, काळे मिरी, जिरे, दालचिनी आणि वेलची घालूया. गॅसच्या मंद आचेवर आपण दहा ते पंधरा सेकंद हे परतून घेऊया. खडे मसाले परतून झाल्यानंतर याच्यात कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा आपण मऊ होईपर्यंत भाजून घेऊया. पाच ते सात मिनिटे झालेली आहेत. कांदा छान मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण मॅरिनेट केलेले बटाटे आणि शिल्लक ठेवलेली चटणीसुद्धा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर आपण हे बटाटे आणि चटणी एक ते दोन मिनिट परतून घेऊया. बटाटे आणि चटणी परतून झाल्यानंतर याच्यात धुवून ठेवलेला तांदूळ घालूया. गॅसच्या मंद आचेवर तांदूळ हलक्या हाताने परतून घेऊया. तांदूळ परतून झाल्यानंतर याच्यात मी पावणे तीन वाटी गरम पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर हलवून घेऊया. हलवून झाल्यानंतर मिठाची गरज आहे का नाही हे बघायचं आहे. मला मीठ कमी वाटत आहे म्हणून आणखीन थोडं मीठ घालत आहे. मीठ घातल्यानंतर मिक्स करूया. कुकरला झाकण लावून गॅसची आच मध्यम आचेपेक्षा मोठी करून याच्यात दोन शिट्ट्या करून घेऊयात. कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर झाकण काढूया. आपला aloo chutney pulao किती छान दिसतोय.
प्रत्येक तांदूळ कसा मोकळा झालेला दिसत आहे. aloo chutney pulao साध्या दह्यासोबत खाण्यासाठी तयार झालेला आहे. हा pulao तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये किंवा जेवणाच्या डब्यासाठी सुद्धा करू शकता. मला आशा आहे आजची ही आलू चटणी पुलावची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला म्हणजे लीनाज फूड मराठीला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.